EVM मध्ये काही नाही, त्यासाठी इलेक्शन कमिशननी पुढाकार घेण्याची जरूरत आहे. हे आम्ही बघणार आहोत. तोपर्यंत आम्ही कुठेही आक्रमक होणार नाही. एक्चुअल में हुए और मशीन जो दिखा रही है उसमें जो 95 बूथ पे या मतदार संघ में इश्यूज है और ऐसे बहुत सारे विषय है. इसका जो कंफ्यूजन अभी क्रिएट किया गया है इस स्टेट में, उस कंफ्यूजन को अगर फुल स्टॉप लगाना है तो मशीन को.
इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र 1999च्या निवडणुकांपासून भारतीय सार्वत्रिक आणि राज्य निवडणुकांमध्ये वापरल्या जात आहे. काही प्रमाणात इलेक्ट्रॉनिक मतदानाच्या अंमलबजावणीमुळे भारतातील स्थानिक, राज्य आणि सार्वत्रिक म्हणजे संसदीय निवडणुकांमध्ये EVMने कागदी मतपत्रिकांची जागा घेतली. EVMची विश्वासार्हता आणि सुरक्षिततेबाबत यापूर्वी दावे करण्यात आले होते, जे की सिद्ध झाले नाहीये. दिल्ली उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर आणि विविध राजकीय पक्षांच्या मागण्यांनंतर निवडणूक आयोगाने voter verified paper audit trail म्हणजेच VVPAT प्रणालीसह EVM लागू करण्याचा निर्णय घेतला. Voter verifiable paper audit trail म्हणजेच VVPAT प्रणाली भारतीय लोकसभा निवडणुकीत 2014मध्ये पथदर्शी प्रकल्प म्हणून 543 पैकी 8 लोकसभा मतदारसंघात सुरू करण्यात आली. यानंतर नुकतंच विधानसभेच्या निवडणुकांचं वारं थंडावलं आणि निकाल समोर आला आणि पुन्हा एकदा विरोधी पक्षांनी तिला म्हणजेच EVM मशीनला नाव ठेवायला चालू केलं. मग अनेक प्रश्न सोशल मीडियावरती फिरायला लागले. त्यातला पहिला प्रश्न की EVM machine भारतात आली कशी? त्यानंतर महत्त्वाचा होणारा आरोप म्हणजे ही मशीन अदानी बनवतो म्हणून त्यात येतानाच घोळ झालेला असतो. तिसरा आरोप म्हणजे भाऊ मशीन हॅक झालंय, काहीतरी झोल आहे असं सर्रास बोललं जातं. एकूणच काय या सर्वच प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओत आपण घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षय, आपण बघत आहात GCD. चला सुरू करूया. आता सगळ्यात आधी आपण बघूया की विरोधी पक्षांसाठी अवदासा ठरणारी ही EVM machine भारतात आलीच कशी? EVM मशीनची कल्पना सर्वप्रथम 1977 मध्ये आली. याचा हेतू असा होता की त्याच्या वापरामुळे कमी खर्च होईल, कागदांचा कमी वापर होईल आणि मतदानादरम्यान हेराफेरीचे प्रयत्न होणार नाहीत, ज्याला सामान्यतः बूथ कॅप्चरिंग म्हणतात. भारतात 1982 ते 83 मध्ये केरळमधील परूर विधानसभा मतदारसंघातील 50 मतदान केंद्रावरती प्रथमतः EVMचा वापर करण्यात आला. पण सर्वोच्च न्यायालयाने 1984 मध्ये त्याचा वापर स्थगित केला. मात्र 1989 नंतर त्याचा पुन्हा वापर सुरू झाला. 2001 पर्यंत सर्व विधानसभा निवडणुकांमध्ये EVMचा वापर होताना दिसत होता. 2004च्या लोकसभा निवडणुकीत सर्व 543 मतदारसंघात EVMचा वापर करण्यात आला होता. म्हणजे 1977 मध्ये भारतात EVM machine वापरात आणल्या गेली. मग आता ही मशीन कोणत्या बाहेर देशातून आपल्या देशात आणली जाते का? तर निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरती गेल्यास या प्रश्नाचं उत्तर आपल्याला अगदी सहज मिळतं. आयोगाच्या साईटवरील FAQ विभागानुसार भारतात विदेशी बनावटीची कोणतीही EVM machine वापरल्या जात नाही.
भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील दोन उपक्रमांमध्ये EVMचे उत्पादन केले जाते. या दोन्हीही सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम आहेत, भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड आणि Electronics Corporation of India Limited, Hyderabad. मात्र भारतीय निवडणुकांमध्ये EVM सुरू झाल्यानंतर भूतान, नेपाळ आणि नामिबियासारख्या अनेक देशांनी त्यांच्या निवडणुकांमध्ये भारतात बनवलेल्या EVMचा वापर केल्याचंही आयोगाच्या संकेतस्थळावरती नमूद करण्यात आलंय. यानंतर केला जाणारा एक डेंजर आरोप म्हणजे या सगळ्या EVM machine हा आपला अदानी भाऊ बनवतो. याचंही उत्तर आपण जाणून घेऊया. भारतात EVMला आकार देण्याचं श्रेय सरकारी company Electronics Corporation of India आणि भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड यांना जातं. या कंपन्यांनी इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र विकसित करून त्याची चाचणी केली. त्यानंतर त्याचा वापर निवडणुकीमध्ये होऊ लागला. आताही त्यांच्याकडूनच इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र आणि संबंधित उपकरणं तयार करून घेतली जातात. विशेष म्हणजे विषय क्लिअर आहे, अदानी भाऊ या मशीन बनवतच नाहीये. आता महत्त्वाचा प्रश्न किंवा आरोप की ही EVM machine hack होऊ शकते का? इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचे निर्माते म्हणजेच Electronics Corporation of India Limited Hyderabad आणि भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड बेंगलुरू यांनी म्हटलंय की EVM पूर्णपणे विश्वासार्ह आहे, कारण EVM programming म्हणजेच ECIL आणि BL जेथे ऑपरेशन लॉग येथे सुरक्षित उत्पादन सुविधेमध्ये केले जाते. इलेक्ट्रॉनिक पद्धतीने देखभाल केली जाते आणि चिप निर्मात्यासह नाही. EVM आणि वोटर व्हेरीफाईड पेपर ऑडिट ट्रेलमधील कंट्रोल आणि बॅलेट युनिट्समध्ये छेडछाड प्रूफ यंत्रणा आहे, ज्यामध्ये ते बेकायदेशीरपणे उघडल्यास ते अकार्यक्षम बनतात. EVM यंत्रणा मशीन आहेत ज्यांच्याकडे रेडिओ फ्रिक्वेन्सी ट्रान्समिशन डिव्हाइस नाही आहे, बॅटरी बॅकअपवरतीही चालते आणि ते पुन्हा प्रोग्राम केले जाऊ शकतच नाही. EVMच्या कंट्रोल युनिटमध्ये रिअल टाईम घड्याळ आहे, जे प्रत्येक इव्हेंट नेमक्या कोणत्या क्षणी चालू होतात ते लॉक करते. मशीनमधली छेडछाड विरोधी यंत्रणा अगदी 100 मिलीसेकंदमध्ये सुद्धा फरक शोधू शकते. M1, M2 आणि M3 अशी तीन प्रकारची इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र आहे. 2013मध्ये सादर केल्यापासून वापरात असलेले सर्वात आधुनिक म्हणजेच M3 EVMS PSU. Bharat Electronics Limited Bengaluru आणि Electronics Corporation of India Limited Hyderabad येथे मशीन कोड चिप्समध्ये लिहिण्याची परवानगी देतात. भारताच्या निवडणूक आयोगाने EVM tracking software म्हणजेच ETS हे आधुनिक इन्व्हेंटरी मॅनेजमेंट सिस्टीममधून सादर केलंय, जिथे सर्व EVMs voter verifiable paper audit trail म्हणजेच VVPATची ओळख आणि प्रत्यक्ष उपस्थिती रिअल टाईम आधारावरती ट्रॅक केली जाते. M3 EVMमध्ये प्रत्येक मशीनमध्ये कोड केलेली डिजिटल पडताळणी प्रणाली असते, ज्याच्या दोन घटक युनिट्समध्ये संपर्क स्थापित करण्यासाठी आवश्यकता असते. ते छेडछाड प्रूफ असल्याची खात्री करण्यासाठी त्यात सीलचे अनेक स्तर आहेत. भारतीय EVM ही नेटवर्क नसलेली मशीन आहे. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर या मशीनला नेट कनेक्ट होऊ शकत नाही, त्यात छेडछाड करता येऊ शकत नाही, त्याला कोणती पिनही लावू शकत नाही आणि कोणतीच सिस्टीम ही याला कनेक्ट करण्यासाठी उपलब्ध नाही आहे. म्हणूनच या मशीनला हॅक करता येऊ शकत नाही. तर मित्रांनो, निवडणूक झाल्यानंतर विरोधी पक्ष ज्या मशीनवरती अख्खा तुटून पडतो अशी EVM machine, या EVMचा इतिहास, तिची कार्यप्रणाली आणि त्याबद्दलचे सर्व महत्त्वाचे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतले. या सर्वच प्रश्नाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला हे आमच्या प्रतिक्रियांमध्ये सांगायला विसरू नका. तसंच या व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.